धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन यांच्या वतीने नागरिकांना मोफत कायदेविषयक सल्ला व मार्गदर्शन या ठिकाणी देण्यात येते. तर यांची कशा प्रकारची योजना आहे किंवा लोकांना कशा प्रकारचं ते मार्गदर्शन करतात, याबद्दल आपल्याला ॲडव्होकेट रवी गवई हे आपल्याला मार्गदर्शन करतील. तर सर, आपण मोफत कायदेशीर सल्ला कोणत्या नागरिकांना देता?
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम. माझं नाव ॲडव्होकेट रवी गवई. गेल्या 6 वर्षापासून डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस तसेच डिस्ट्रिक्ट बार असोसिएशन तसेच IIT याद्वारे आम्ही इथे येणाऱ्या प्रत्येक उपासक आणि उपासकांना आम्ही कायद्याविषयीची सगळी माहिती पॉम्पलेटद्वारे किंवा मौखिकरित्या किंवा त्यांचं म्हणणं ऐकून त्यांना या ठिकाणी आम्ही त्यांचं समस्याचं निवारण तात्पुरतं करतो. आणि त्याचविषयी जे संविधानात बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्याची अधिकारांची, मूलभूत अधिकाराची जाणीव याविषयीची आम्ही माहिती त्यांना पुरवतो.
तर याच्यामध्ये आपण दिवाणी आणि फौजदारी सुद्धा सल्ला देता का?
बिलकुल बिलकुल. या ठिकाणी डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस आणि डिस्ट्रिक्ट बार असोसिएशन आणि प्लस लिगल अथॉरिटी यांचा हाच एक उद्देश आहे की दिवाणीमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे दावे चालतात, फौजदारीमध्ये कोणत्या प्रकारचे दावे चालतात, त्यातल्या त्यात जे उपासक किंवा उपासिका त्यांना पैशाची टंचाई असते त्यांना मोफत कसं ज्ञान होईल किंवा मोफत कसे वकील त्यांना प्रोव्हाइड केले जातील, त्याच्याबद्दल मार्गदर्शन कसं होईल याबाबत आम्ही सक्रियतेने गेल्या 6 वर्षापासून आम्ही या स्टॉलमध्ये त्यांना अशा प्रकारची मदत आम्ही पुरवतो.
एखादी पीडित व्यक्तीने तुमच्यासोबत कशा प्रकारचा मग संपर्क साधला पाहिजे त्यांनी?
पीडित व्यक्तींनी या स्टॉलवर जर आलं तर आम्ही त्यांचं नाव, ॲड्रेस आणि फोन नंबर नमूद करतो. त्यानंतर आम्ही स्वतः त्यांना पत्राद्वारे किंवा त्यांना दूरध्वनीद्वारे त्यांच्याशी संपर्क करतो आणि त्यांना आमच्या ऑफिसमध्ये बोलवून त्यांची समस्या प्रत्यक्षरित्या जाणून घेऊन त्यांना त्यावर काय उपाय करता येईल, सिव्हिल करता येईल की फौजदारी करता येईल याविषयी मार्गदर्शनपर्यंतच नाही तर त्यानंतरची अंमलबजावणी कशी होते, एखादा चांगला वकील त्यांना देऊन त्यांच्या सेवेशी आणि त्याची केस दाखल करून त्यांना जी काही मदत लागेल, कायदेशीर मदत म्हणा किंवा आणखी त्याविषयी पेपर आजकाल ऑनलाईनची पद्धत सुरू झाली आहे, ती ऑनलाईनमध्ये ज्या काही अडचणी येतात त्याचीसुद्धा माहिती आम्ही त्यांना देतो. आणि अशा प्रकारे त्यांचा जो केस आहे ती न्यायालयात कशा प्रकारे स्टँड होईल आणि कशा प्रकारे त्यांना न्याय मिळेल कमी खर्चात किंवा खर्च न करता, याविषयी आम्ही पूर्ण मार्गदर्शन त्यांना करतो आणि त्यांच्यासोबत राहून ती केस आम्ही लढतो.
ॲट्रॉसिटीच्या घटनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहेत. म्हणजे भारताला संविधान लागू होऊन 75 वर्षाचा कालावधी झाला तरी अजूनही ही विषमता जशाच तशी आहे, तर यासाठी आपण काय सांगाल?
बिलकुल ॲट्रॉसिटी म्हणा किंवा डोमेस्टिक व्हायलन्स म्हणा किंवा कौटुंबिक अत्याचार म्हणा, याविषयीचे झगडे इतके वाढलेले आहेत गेल्या काही 3 वर्षात की याचा अंदाजच तुम्ही लावू शकत नाही. जर प्रत्येक दिवशीचा तुम्ही फायलिंगचा आकडा जर पाहिला तर मिनिमम डायव्होर्सचे केसेस, डीव्हीचे केसेस, तसेच फॅमिली वादविवादचे केसेस हा जवळपास 50 ते 60 पर्यंतचा आकडा हा रोज केस दाखल होत आहे. याच्यामुळे असं लक्षात येऊन राहिलं आम्हाला की कुठेतरी मानसिक समाधान झालेलं नाही आहे किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी जी नीव आपल्या समाजात राखलेली आहे, फक्त आपण शिकलेलो आहे परंतु त्याची अंमलबजावणी आपण आपल्या दैनंदिन जीवनात करत नाही किंवा नियमितप्रमाणे त्याचं पालन सुद्धा करत नाही आणि कुठेतरी ही दरी वाढत चाललेली आहे. म्हणजे याला म्हणा आपण वैचारिक मतभेदता म्हणून शिकून असलेली वैचारिक मतभेदता आपण त्याला म्हणू, जेणेकरून ही दरी वाढलेली आहे. ॲट्रॉसिटीचं प्रमाण आता दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि याचा येणारा काळ हा आपल्या लोकांसाठी फार <coughs> म्हणजे सतर्क राहण्याचा काळ आहे, जेणेकरून ॲट्रॉसिटी आपल्यावर कशी लादली नाही पाहिजे आणि आपण कसा सतर्क राहिलं पाहिजे याचं ज्ञान आपल्या लोकांना असलं पाहिजे. अशी मी तुम्हाला या चॅनलद्वारे मागणी करतो की असा कुठलाही तुमचा जर तुम्हाला वाटलं की अशा प्रकारची ॲट्रॉसिटी किंवा अशा प्रकारचा काम आपल्या अगेन्स्टमध्ये होऊन राहिलं या ना त्या मार्गाने, तर कृपया करून तुम्ही आमच्यासोबत या आणि आमच्याकडून मोफत सल्ला आणि त्याचप्रमाणे पूर्ण जानकारी तुम्ही घ्या, असं मी या स्टॉलवर आपल्याला
अनिरुद्धाचार्य यांनी सरन्यायाधीश गवई साहेब यांच्याबद्दल जे टिप्पणी केली होती, तर याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
गवई साहेब हे तळागाळातले, गवई साहेब माननीय मुख्य न्यायाधीश गवई साहेब हे तळागाळातून वर गेलेल्या पदावर गेलेले आहे. त्यामुळे आणि त्यातल्या त्यात त्यांचं असलेलं ज्ञान आज सर्व समाजाने त्यांना स्वीकारलेलं आहे. म्हणून या गोष्टीकडे आपण सदैव दुर्लक्ष केलं पाहिजे, कारण की जो माणूस तळागाळातून गेलेला वरच्या पदावर त्याला याची जाणीव असते आणि प्रत्येक गोष्टीची थोडीशी ना थोडीशी विपरीत बाजू त्याची दिली आहे. त्याच्यामुळे गवई साहेब जे म्हणतील, जे उचित करतील ते बरोबरच राहील आणि आम्हाला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि भारताला आणि आम्हाला सर्वांना त्यांचा गर्व आहे की एक व्यक्ती म्हणून, एक ॲडव्होकेट म्हणून आणि एक न्यायाधीश म्हणून जी त्यांनी भूमिका केली आहे समाजासाठी, आणि आपल्या बांधवांसाठी ती उल्लेखनीय राहील आणि सदा स्मरणीय राहील. आणि यापूर्वीही त्यांच्यानंतरही ते समाजात सक्रिय राहील आणि अशाच प्रकारे त्यांचं काम आपल्या बांधवांकडे, आपल्या समाजाकडे राहील, हे आम्ही पुरी ग्वाही देतो आहे.
एक वकील म्हणून तुम्ही या घटनेकडे कसे पाहता की अनिरुद्धाचार्य यांनी जे बोललेलं आहे तर ते ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये बसते का ते विधान?
अनिरुद्ध आचार्याच्या बाबतीत असं म्हटलं जाते की मला तरी वाटते की ॲट्रोसिटीचे सखोल ज्ञान आणि त्याविषयी जर त्यांना जर काही ग्रीव्हन्सी असेल तर त्यांनी त्यांची स्टेप आउट करावी एक वकील म्हणून. आणि वकील म्हणून हे जर असं असेल तर न्यायालय आहे त्याच्यासाठी सुसज्ज, त्यावर जे होईल ते पाहिजे.